राज्याच्या अर्थसंकल्पावरील चर्चेत सहभागी होताना रात्री 11:30 वाजता सोलापूरच्या विकासावर पोटतिडकीनं विचार मांडणारे आमदार देवेंद्र कोठे यांचं सर्वत्र चांगलंच कौतुक होत आहे.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून देवेंद्र कोठे हे विधानसभेवर निवडून गेले. या मतदारसंघातून काँग्रेसकडून ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे या सलग 3 वेळा निवडून गेल्या होत्या. लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून प्रणिती शिंदे या निवडून आल्या आणि खासदार बनल्या. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात भाजपनं देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून लक्षवेधी विजय प्राप्त करत काँग्रेसचा हा बालेकिल्ला आपल्या ताब्यात घेतला. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये आलेले देवेंद्र कोठे या युवा नेतृत्वावर विधानसभा निवडणुकीत भाजपनं विश्वास दाखवत लागलीच शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळं सोलापूर शहर जिल्ह्यासह राज्यातील बड्या राजकीय नेत्यांचं या मतदारसंघातील लढतीकडं लक्ष लागून राहिलं होतं. पक्षानं व्यक्त केलेला विश्वास सार्थ करत देवेंद्र कोठे यांनी या मतदारसंघातून दणदणीत विजय मिळवला आणि युवा आमदार म्हणून ते विधानसभेवर निवडून गेले. माजी नगरसेवक असलेले देवेंद्र कोठे थेट आमदार झाले. त्यांच्या कामाची पद्धत, त्यांचा समाजकारण आणि राजकारणातील अनुभव, त्यांची एकूणच कार्यपद्धती, विविध प्रश्नांची जाण आणि त्यांचा अभ्यास पाहता ते निश्चितच विधानसभेत आपला ठसा उमटवतील असा विश्वास त्यांच्या विजयानंतर अनेकांनी व्यक्त केला होता. तो विश्वास सार्थ करण्याचं काम सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे हे करताना दिसत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांचे निकटचे संबंध असल्यानं आमदार म्हणून लगेचच त्यांनी सोलापूरच्या विविध प्रश्नांबाबत त्यांच्याकडं पाठपुरावा सुरू केला. विधानसभेच्या अधिवेशनात त्यांनी सोलापूरच्या पाणी प्रश्नावर अर्थात उजनी सोलापूर या समांतर जलवाहिनीच्या प्रश्नावर आवाज उठवत त्यांनी या संदर्भात शासनाचं लक्ष वेधून घेतलं. याचबरोबर शहर विकासाचे अनेक प्रश्न त्यांनी विधानसभेत आवर्जून मांडले आणि त्यांचं महत्त्व अधोरेखित केलं. केवळ एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सोलापूर शहर पाणीपुरवठ्यासंदर्भात महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करून यावर चर्चा घडवून आणली, ज्यात शहर पाणीपुरवठ्यासाठी तात्काळ 100 कोटी रुपये सोलापूर महापालिकेला देण्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. दरम्यान मंगळवारी रात्री त्यांनी राज्याच्या अर्थसंकल्पावरील चर्चेत सहभागी होताना रात्री 11:30 वाजता सोलापूरच्या विकासाच्या विविध प्रश्नांबाबत पोटतिडकीनं विचार मांडले. सोलापूरच्या वस्त्रोद्योगासह IT तसंच इतर क्षेत्रातील उद्योगवाढीसाठी अनुकूल असलेलं वातावरण, टेक्निकल टेक्स्टाईल मिशन अंतर्गत सोलापूरचा विचार, वाढत्या अपघातांची मालिका पाहता रिंग रोडची आवश्यकता, सोलापुरातील विमानसेवेचं महत्त्व, धार्मिक पर्यटनाचं महत्त्व, घरकुलासह समतोल धान्य वितरण तसंच उमेद भवनाच्या उभारणीत सोलापूरला प्राधान्य देणं या अनुषंगानं चर्चा करताना त्यांनी सोलापुरातील विविध महत्त्वाच्या प्रश्नांवर तळमळीनं विचार व्यक्त करून या महत्त्वपूर्ण अशा प्रश्नांवर शासन सकारात्मक विचार करेल आणि सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्यासाठी प्रयत्न करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
की माझं सोलापूर शहर जिल्ह्यात उद्योगवाढीसाठी अत्यंत पोषक वातावरण असून सोलापूर शहर हे आंध्र तेलंगणाच्या सीमेवरती शहर आहे. रेल्वेने सगळ्या जिल्ह्याला व उत्तर व दक्षिण भारताला जोडलेलं आहे. सोलापूर शहराची रस्ते वाहतूक व्यवस्था ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या शहराला जोडलेली असल्यामुळे सोलापूर शहरातील वस्त्रोद्योग असेल, सोलापूर शहराला IT क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी या ठिकाणी चांगली संधी महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्र शासनाने सोलापूरच्या एकूण एक भौगोलिक परिस्थितीचा विचार करून येणाऱ्या काळात सोलापूर शहरात जेवढ्या जास्तीत जास्त कंपनी येतील याच्यासाठी प्रयत्न करावे हे आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी विनंती करतो. महाराष्ट्र राज्यात सोलापूर शहर हे वस्त्रोद्योगाच्या दृष्टीने सर्वात मोठं शहर आहे. या ठिकाणी सर्वाधिक वस्त्रोद्योग लोक राहतात. वस्त्रोद्योग कामगारांची संख्या ही सोलापुरात मोठ्या प्रमाणात आहे. तर या मिशन टेक्सटाईल मिशनचा विचार करताना सोलापूर शहराचा प्राधान्याने विचार करावा. सोलापूर शहराला अध्यक्ष महोदय सध्या रिंग रोडची अत्यंत गरज आहे. सीमेवरती शहर असल्यामुळं कर्नाटक, तेलंगणा, आंध्र या तिन्ही राज्यातनं येणाऱ्या जड वाहतुकी हे सोलापूर शहरातनं जातात आणि ह्या जड वाहतुकीमुळं दर आठवड्याला 2 लोकांचा मृत्यू केवळ जड वाहतुकीमुळे सोलापूर शहरात होत आहे. हे थांबवण्यासाठी सोलापूर शहरातील केगाव ते कासेगाव ते दोड्डी ते कुंभारी ते हत्तुरगाव हा रिंग रोड होणं अत्यंत गरजेचं आहे. सुरत चेन्नई ग्रीनफील्ड योजनेत या रिंग रोडचा समावेश करण्यात आलेला आहे, परंतु जमीन हस्तांतरित करून घेतल्यानंतर नाही या रिंग रोडच्या कामाला अद्यापपर्यंत सुरुवात झालेली नाही आहे. तर सरकारने या कामाला प्राधान्याने विचार करून हे काम लवकरात लवकर जर सुरू झालं तर सोलापूर शहरातली जड वाहतूक कायमस्वरूपी बंद होणार. माझ्या सोलापूर शहरातील विमानतळाचं नूतनीकरणाचं काम देखील या महायुती सरकार व भारत सरकारच्या वतीने झालेलं आहे. नुकतंच पंतप्रधानांनी या विमानतळाचं लोकार्पण सुद्धा केलेलं आहे. सध्या या विमानतळावरनं प्रवासी वाहतूक सुरू होण्यासाठी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यासाठी जातीने लक्ष देऊन प्रयत्न करत आहेत. ज्यावेळेस ह्या सोलापूर विमानतळावर प्रवासी विमान सेवा सुरू होईल त्यावेळेस या विमानतळाला ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं नाव देण्यात यावं. आमच्या सहकारी श्री गोपीचंद पडळकर साहेब यांनी सुद्धा आज सभागृहात याबाबतची मागणी केलेली आहे. त्यांच्या मागणीला मी निश्चितच अनुमोदन करतो. सोलापुरातील विमानसेवा लवकर सुरू व्हावी यासाठी महाराष्ट्र शासनाने आणखी प्रभावीपणे प्रयत्न करा. प्रधानमंत्री आवास योजना शहरी 8,000 घरांसाठी 8,100 कोटी रुपयांची निधी सुद्धा या ठिकाणी तरतूद करण्यात आलेली आहे. माझ्या सोलापूर शहरात यापूर्वी 15,000 घरांचं लोकार्पण पंतप्रधानांनी केलेलं आहे. उर्वरित 15,000 घरांचं काम सुद्धा महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाने करावं. त्याचबरोबर भटक्या विमुक्त जमातीसाठी जे आमच्या सेटलमेंट भागात 40,000 घरकुलांची जी योजना प्रस्तावित आहे त्या योजनेला सुद्धा प्राधान्याने मान्यता देण्यासाठी या महाराष्ट्र शासनाने प्रयत्न करा.
दरम्यान आमदार देवेंद्र कोठे यांनी रात्री 11:30 वाजता सोलापूरच्या विकासावर अत्यंत मनापासून आणि तितक्याच गांभीर्यानं आपल्या भावना व्यक्त केल्यानं सोलापूर शहर परिसरातून त्यांचं मोठं कौतुक होत आहे. आमदार म्हणून प्रथमच निवडून येऊनसुद्धा त्यांनी इतक्या धाडसानं, आत्मविश्वासानं आणि अभ्यासू वृत्तीनं विधानसभेत प्रश्न मांडण्यास सुरुवात केली आणि सोलापूरचा आवाज बनून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवण्याचा जो प्रयत्न केला आहे तो निश्चितच अभिमानास्पद आणि गौरवास्पद असाच असल्याच्या भावना या निमित्तानं व्यक्त केल्या जात आहेत. सोलापूरचा आवाज धडाडीनं विधानसभेत घुमला पाहिजे, इथले प्रश्न तितक्याच ताकदीनं आणि स्पष्टपणे विधानसभेत मांडले गेले पाहिजेत ही अपेक्षा गेली अनेक वर्षे व्यक्त केली जात होती. ती अपेक्षा आता आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून पूर्ण होताना दिसत आहे. याबद्दल अनेकांनी मनापासून समाधान व्यक्त केलं आहे. युवा आमदार म्हणून त्यांची तळमळ, धडपड आणि जिद्द ही सर्वांना प्रेरणा देणारी अशीच आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेत ज्या तडफेनं आणि ज्या अभ्यासूपणानं तसंच प्रामाणिकपणे ते प्रश्न मांडत आहेत ते पाहता निश्चितच शासन, विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूरच्या विविध विकास प्रश्नांवर आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील आणि सोलापूर शहर विकासाला मोठी चालना मिळेल. भविष्यात निश्चितच मोठे उद्योग, मोठे प्रकल्प सोलापुरात येतील आणि अपेक्षित विकास साधला जाईल असा आशावादही या निमित्तानं व्यक्त केला जात आहे. आमदार देवेंद्र कोठे यांनी अल्पावधीतच आपल्या कामाची पाडलेली छाप, आपल्या कार्यकर्तृत्वाचा उमटवलेला ठसा आणि दाखवून दिलेली कार्यतत्परता, सजगता ही सर्वांचंच लक्ष वेधून घेणारी ठरली असून येत्या 5 वर्षात राज्यातील एक युवा, अभ्यासू, तडफदार आणि सर्वसामान्यांचा आश्वासक आवाज म्हणून आमदार देवेंद्र कोठे अग्रक्रमानं पुढे येतील आणि विधानसभेत सोलापूरचा बुलंद आवाज म्हणून ओळखले जातील असा विश्वास देखील या निमित्तानं सोलापूर शहरवासियांमधून, युवा वर्गातून व्यक्त केला जात आहे.